रुईया नाक्यावरती विराजमान होणारा Vidyarthyancha Raja हा आता गणेशोत्सवाचे अवघे 2 दिवस आधीच म्हणजेच आज वाजत गाजत आगमन झालंय. दरवर्षी अशाच समाजहितांचे अनेक विषय हाताळत जनजागृती करणारा हा Vidyarthyancha Raja तरुणाईचं नेहमीच आकर्षण ठरतोय. दरम्यान यंदाचं हे 46वं वर्ष आहे. या संदर्भात भूषण शिंदे आमचे प्रतिनिधी लाईव्ह आपल्यासोबत जोडले जात आहेत. भूषण, नेमकं कसं आहे त्या ठिकाणी वातावरण? आता रुईया नाक्यावरती गणरायाचं आगमन झालंय.
नक्कीच तरुणाईचा जल्लोष, संपूर्ण जो उत्साह आहे तो आता संपूर्ण ओसंडून वाहत आहे. एकंदर मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. तरुणाईचा जो उत्साह आहे, सगळा संपूर्ण तरुण वर्ग आहे. अगदी कॉलेजचे विद्यार्थिनी विद्यार्थी संपूर्ण इथं मोठ्या गर्दीने उपस्थित आहेत. एकंदर बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि एकंदर बाप्पा थोड्याच वेळात मंडपात दाखल होणार आहे, मंडपात विराजमान होणार आहे. आपल्यासोबत काही मंडळाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांची बातचीत करणार आहोत. दादा, एकंदर काय सांगाल, बाप्पाचं आगमन झालंय, बाप्पा थोड्याच वेळात मंडपात विराजमान होणार आहेत, एकंदर काय सांगाल?
यावर्षी रुईया नाका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं 46वं वर्ष आहे आणि रुईया महाविद्यालयातल्या आजी माजी विद्यार्थ्यांनी या मंडळाची स्थापना केली आहे आणि एवढ्या मोठ्या स्वरूपात हे उभारलं आहे. आधी गणपती आत बसत असे आणि आता तो त्याचं प्रमाण वाढल्यामुळे आम्ही बाहेर रुईया नाक्यावर तो गणपती बसवतो आणि असंख्य विद्यार्थी इथे असतात, ते काम करतात, कार्यकर्तेसुद्धा विद्यार्थीच आहेत. दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी एक चांगला मेसेज जावा म्हणून आम्ही एक थीम ठेवतो आणि या वर्षीची जी थीम आहे ते आमचे पदाधिकारी सुशांत शेलार इकडे आहेत, ते तुम्हाला सविस्तर समजावतील. धन्यवाद.
तर एकंदर सुशांत शेलार आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, एकंदर बाप्पाचं आगमन झालेलं आहे, बाप्पा थोड्याच वेळात विराजमान होणार आहेत मंडपामध्ये, काय उत्साह आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये हे पहिलंच असं गणेशोत्सव मंडळ असेल जे कुठल्या महाविद्यालयाच्या बाहेर एवढ्या मोठ्या स्वरूपात हा गणेशोत्सव साजरा होतो. आणि नुसतंच भंपकबाजी न करता सामाजिक आशय घेऊन, सामाजिक उपक्रम घेऊन, एक सामाजिक भान राखून मंडळाच्या वतीनं एक सुंदर असा देखावा उभारला जातो. दरवर्षीप्रमाणे काही ना काहीतरी संदेश आपण या समाजाचा देणं लागतो. या अनुषंगाने दरवर्षी काही ना काहीतरी देखाव्यातनं एक संदेश देण्याचा प्रयत्न असतो. आणि यावर्षी देखील मातृदेव भव आणि पितृदेव भव ही संकल्पना घेऊन, कारण आत्ताच्या काळात जर का आपण बघितलं तर आईवडील इतके बिझी झालेत स्वतःच्या नोकरी धंद्यामध्ये की त्यांना मुलांकडे द्यायला तितकासा वेळ नाही आहे. म्हणजे ते मुद्दामून करतात असं मी म्हणणार नाही, पण अनावधानाने त्या गोष्टी त्यांच्याकडनं घडतात. आणि मुलांनासुद्धा काही पॉकेट मनी लागला तर बाबांची आठवण येते किंवा आईकडनं काय हवं असेल तर आईची आठवण येते. बाकी तर त्यांच्यासोबत केअरटेकर आणि त्यांच्या ज्या संगोपन करणाऱ्या बाई असतात ते लोकच असतात. तर ती जी परिस्थिती निर्माण झाली आहे दुर्दैवानं ती बदलली जावी आणि मातृदेवो भव पितृदेवो भव याचं महत्त्व हे विद्यार्थ्यांना किंबहुना आईबाबांना सुद्धा कळावं या अनुषंगाने ही संकल्पना यावर्षी मंडळाच्या वतीनं राबवली जाते. मंडळाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष येत्या काही 4 वर्षातच येऊ ठेपलेलं आहे. मंडळाच्या विविध वर्षभर उपक्रम सुरू असतात, तर या माध्यमातून त्याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रयत्न आहे आणि हे सगळं बळ हा विद्यार्थ्यांचा राजा देतो. आणि इथे या नाक्यावरती आम्ही राहणारे कोणीच नाही आहोत, सगळे आम्ही बाहेरच राहतो. पण हा गणेशोत्सव साजरा करताना असं कोणाला वाटणार नाही की आम्ही इकडे स्थानिक नाही आहोत. आणि खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या पदाधिकाऱ्यांमुळे, या सगळ्या कार्यकर्त्यांमुळे, कारण पदाधिकारी महत्त्वाचे नसतात, कार्यकर्ते महत्त्वाचे असतात आणि कार्यकर्त्यांमुळे हा गणेशोत्सव खूप जोरदार साजरा होतो.
एकंदर बाल कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत. दादा, तुझं नाव काय, काय सांगशील? तुझं नाव काय? अच्छा, बाप्पाचं आगमन झाले, बाप्पा आलेला आहे, कसं वाटतंय? बोल बोल, कसं वाटतंय? छान वाटतंय.
बोल, चांगलं वाटतंय.
छान वाटतंय.
चांगलं वाटतंय.
चांगलं.
अच्छा, तर एकंदर अशा प्रकारे संपूर्ण उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. कार्यकर्ते मोठ्या उत्साहात आहेत. आपण काही कार्यकर्त्यांशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगाल एकंदर बाप्पाचं आगमन झालेलं आहे, Vidyarthyancha Raja ज्याची ओळख आहे तो बाप्पा आज आलेला आहे, काय सांगाल, काय भावना आहे मनामध्ये?
आम्ही गेली बरेच महिने या दिवसाची वाट बघत होतो. म्हणजे <clears throat> बऱ्याच लोकांना वाटतं की गणेशोत्सव हा 10 दिवसांचा असतो, पण गणेशोत्सव आमच्यासाठी नाही नाही म्हणता एक 3-4 महिने आधीच सुरू होतो. त्याच्या प्रिपरेशन्सपासून सर्व, त्याच्या आयडिएशन्सपासून, टीम फॉर्मेशन्सपासून या सगळ्या गोष्टी आम्ही आधीपासून करतो. आणि आज हे एवढं सर्व होऊन एवढ्या लोकांना बघून खूप मस्त वाटतंय, तर हे खूप सही वाटतंय.
नक्कीच भूषण, या संपूर्ण सोहळ्यावर तू नजर ठेवून राहाच.
बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
नक्कीच भूषण, तू या संपूर्ण सोहळ्यावर अशीच नजर ठेवून राहा. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.